तेरा तुझको सौंप दे, क्या लागत है मोर, तेरा तुझको सौंप दे, क्या लागत है मोर, मेरा मुझ में कुछ नाही, जो लागत सो तोर. ए परमपिता दयाघन, मेरा मेरे पास कुछ भी नहीं है. हमारी किरण माता जी आई है, उनके लिए भी मैं प्रसादिक कुछ शब्दों को छोड़ दूं. मेरा मेरे पास कुछ भी नहीं है, ये सब दायित्व तेरा है. तत्प्रसादान्मयाच्युत. हे परमात्मा, तेरे बिना मैं मैं खाली हूं, तेरे बिना मेरे अंदर कुछ भी नहीं है. अगर तू आ जाए तो ये देह पवित्र हो जाए, शरीर पवित्र हो जाए, मेरा जीवन पवित्र हो जाए. मैं अपने जीवन को ऐसे खलकामित्व की भावना से नीचे की ओर लेता जा रहा हूं, नीचे की ओर ढलता जा रहा हूं. हे प्रभु, मेरे इस जीवन को तुम अपनी ऊंचाई तक ले जाना. सांवरे से मिलने का सत्संग ही बहाना है. परमात्म्याला मागायला शिका बस. ईश्वराला आपल्याला मागता आलं पाहिजे, ते मागणं आपल्याला सुंदर करता आलं पाहिजे. ते या भौतिक प्रपंचामधून आपल्याला देवाला आपल्याला कल्याण मागता आलं पाहिजे, ईश्वराकडून आपल्याला ज्ञान मागता आलं पाहिजे. अर्जुन अकराव्या अध्यायामध्ये भगवंताला जे मागतो ना, ते मागणं खूप सुंदर आहे. ते मागणं तुम्हाला आम्हाला जमलं पाहिजे ना हो. ते माग मागणं जमलं पाहिजे. तू नसल शस्त्र धरत काही हरकत नाहीये, तू नाही काही करत काही हरकत नाही, पण मला तुला समजून घेण्यासाठी, मला तुला जाणून घेण्यासाठी ददामी ते दिव्य चक्षु, मला काहीतरी चांगले डोळे दे, मला काहीतरी चांगले डोळे दे. हे हे मागणं संतांनी जे मागितलंय ना, ते तुम्हाला आम्हाला जमलं पाहिजे. मीराबाई आजारी होत्या. आजारी असल्या कारणानं तिचा जो पती होता कुंवरसा, तो कुंवरसा तो कुंवरसा तिला बरेचसे वैद्य हकीम घेऊन येत होता आणि ठीक करण्याचा प्रयत्न करत होता, पण ती ठीक होत नव्हती. ठीक न होता शेवटी तो वैतागून त्याने कपाळाला हात मारला आणि त्या मीरेसमोर बसला की मीरे कोराणी, क्या बात है, मैं वैद्यों को डॉक्टरों को लाता ही जा रहा हूं, लाता ही जा रहा हूं, आप आप ठीक होने का नाम ही नहीं ले रही है. मीराबाईने आभाळाकडे बघितलं, ती निळेमा त्याच्या डोळ्या तिच्या डोळ्यामध्ये साठवली आणि ती निळेमा बघून ती उद्गारली. थोडेसे डोळ्यामध्ये पाणी तरळलं आणि तरळल्यानंतर ती म्हणते, कुंवरजी, मीरा की पीर तब मिटे जब वैद सावरिया होय. माझं दुखणं तेव्हा संपू शकतं की जेव्हा डॉक्टर म्हणून कृष्ण माझ्याजवळ येईल.
जमेल का हो आपल्याला हे मागणं? जमेल कधीतरी हे मागणं जमलं पाहिजे ना आपल्याला. हे ईश्वरा, तू सर्वांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे. सद्गुरू वामनराव काय किती सुंदर मागितलेले आहे. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्या. जे खळांची व्यंकटी सांडो, जे मूर्ख माणसं आहेत ना त्यांचं त्यांचं काहीतरी चांगलं झालं पाहिजे. जे खळ आहेत, खळांची व्यंकटी म्हणजे वाकडेपण, जे तिरपे तारपे चालतात ना, उगाच आडवं तिडवं घुसतात आपल्या प्रगतीमध्ये. रस्त्याला गतिरोधक आणि माणसाला विरोधक असतात. काहीतरी संदेशही दिला पाहिजे सामाजिक. वाकडे तिकडे घुसणारी जी माणसं आहेत त्यांना काहीतरी, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढ. नुसते शहाणेच नाही झाले पाहिजे, सत्कर्मी रती वाढो, काहीतरी चांगलं करायला पण लागले पाहिजे. पोरांना आपण शिकवतो, मोठं करतो, बावीस बावीस पंचवीस वर्षाचं करतो, आणि पंचवीस वर्षानंतर ते आता नुसते मोठे नाही झाले पाहिजे, विदूषित नाही झाले पाहिजे, विद्वान नाही झाले पाहिजे, ते काहीतरी सत्कर्मामध्ये सुद्धा लागले पाहिजे. तया सत्कर्मी रती वाढो होता परस्परे जडो मैत्र जीवांचे. एकमेकाविषयी परम प्रीती सुद्धा वाढली पाहिजे. मी काल परवाच एक स्वामीनारायण संप्रदायाचा एक मंदिराचा फोटो बघितला. त्या स्वामीनारायण संप्रदायाने मला वाटतं बरेचसे आपले सूत्र घेतलेले, त्यांनी हे नाव सुद्धा आपल्या संप्रदायावरून ठेवलेले. स्वामी म्हणजे सर्वज्ञ आणि नारायण म्हणजे जो कृतयुगामध्ये जो अवतार झाला तो नारायण, ईश्वराचा जो अवतार झाला, त्याच्याहून स्वामीनारायण संप्रदायाची सोळाव्या शताब्दीमध्ये प्रमुख स्वामी म्हणून त्यांनी हा संप्रदाय निर्माण केलेला आहे. त्यांच्या मला वाटतं गुजरातच्याच कुठल्या तरी मंदिरावरती ते वाक्य आहे, परस्परे प्रीती प्रसराये वही धर्म. सूत्राचं स्लँग रूप केलं, थोडंसं जरा त्या सूत्राला वाकडं तिकडं केलं, पण स्वामी त्या प्रमुख स्वामींनी सांगितलं परस्परे प्रीती पसराये वही धर्म. जे मागणं संत ज्ञानेश्वरांचे, परस्परे प्रेम जडो मैत्र जीवांचे, ते मागणं आपल्याला जमलं पाहिजे. हे ईश्वरा, तू सर्वांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड आहू दे. मुखे चक्रधर द्या द्या म्हणते घरोघरी. हे मागणं आहे. काय मागितलंय? काय मागितलं? वस्तू द्या, आता थंडी आली, एक मस्त मॉन्टे कार्लोचं स्वेटर द्या, एखादा आयफोन घेऊन द्या, एखादी गाडी घेऊन द्या, चपला फाटल्या चपला घेऊन द्या, मला मुंबईचे पुण्याचे कपडे आणून द्या, वस्तू आणून द्या, दिल्लीहून काहीतरी मला घेऊन. हे मागणं आहे का हो? काय काय मागणं? ह्या मागण्याला काही किंमत आहे?
काय मागणं आहे? मागता आलं तर असं सुंदर मागतं. कबीर मागतात ना, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भुका ना रहू अतिथी भुका न जाए. माझ्या घरामध्ये देवा इतकंच दे की माझा घरी येणारा पाहुणा उपाशी नाही गेला पाहिजे आणि मीही उपाशी नाही राहिलं पाहिजे. कृष्ण आपल्यापासून लांब गेला नाही पाहिजे. कुठलंही कुठलंही निमित्त असू द्या, त्या त्या प्रत्येक क्षणाला कृष्ण आपल्याला जपता आला पाहिजे, धरून ठेवता आला पाहिजे. श्वास श्वास पर नाम जप वृथा श्वास मत खोय. प्रत्येक श्वासावरती नाम. आणि बघा, कुठलाही धर्म तुम्ही स्वीकारा, कुठल्याही धर्माच्या तत्वामध्ये जा आणि धर्माच्या शेवटच्या तत्वामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस सर्वोत्कृष्ट साधना जी असेल ना ती नामाची साधना आहे, ईश्वराच्या चिंतनाची साधना आहे, ईश्वराच्या स्मरणाची साधना आहे. ज्याला ते साधलं, ज्याला नाम साधलं, ज्याला नामाभिमानिया तो जो परमात्मा असतो तो ज्याला आकळता आला, काय करत असतो बाबा? ज्ञान दाखवत असतं आणि नाम आकळत असतं. ज्ञानाचं काम दाखवणं आहे. ज्ञान ज्ञानाने फक्त दाखवलं, तिकडं बोट केलं, बाबा तुला जायचंय, पण नाम तिथून त्याला बारीक व्हायला लावतं आणि मग तो दुडू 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 धावत येतो असतो. दुडू दुडू धावत ये रे काना गोजिरवाना. हे हे त्याला सुद्धा आवडतं ना हो. काल मी तुम्हाला प्रसंग सांगत असताना सांगितलं की तो गोकुळांच्या गोपिकांच्या हातामधली भाकर हिनावून खातो आणि गायांच्या वासरांच्या तोंडामध्ये घालतो, स्वतःच्या तोंडामध्ये घालतो. मातीनं लडबडलेलं अंग त्याचं असलेलं असून सुद्धा तो कुठलाही तिथं विकल्प विकल्प भेदाभेद सुद्धा पाळत नाही. भेदाभेद सर्व अमंगळ अशा पद्धतीनं तो जगाला शिकवत सुद्धा असतो.